वैकुंठ चतुर्दशी कथा व महत्त्व. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान विष्णू यांनी काशी येथे भगवान महादेवांना 1000 कमळ वाहण्याचा संकल्प केला होता. त्यावेळी महादेवांनी विष्णूंची परीक्षा घेण्याचे ठरवले व त्यांनी 1000 कमळांमधील एक कमळ कमी केले. यावर उपाय म्हणून भगवान विष्णूंनी आपले कमळासारखे डोळे अर्पण करण्याचा निर्णय घेतला. विष्णूंची ही भक्ती पाहून भगवान महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी विष्णूंना वर दिला की कार्तिक मासानंतर येणारी चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. जे कोणी भक्त या दिवशी व्रत करतील त्यांना वैकुंठ प्राप्ती होईल. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. चंदन, फूल, दही, दूध या सर्वांनी अभिषेक केला जातो. या दिवशी भगवान विष्णूंसोबतच भगवान महादेवांचीही पूजा केली जाते. चातुर्मासात विष्णू शेषावर झोपी जातात तेव्हा त्या काळात विश्वाचा कारभार हा भगवान महादेवांवर सोपवला जातो व वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान महादेव विष्णूंकडे येऊन त्यांचा तो कारभार त्यांना परत सोपवतात व स्वतः कैलासावर तपस्येसाठी निघून जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजेच भगवान विष्णूंची भगवान महादेवांशी भेट होते. धन्यवाद.